नमस्कार, Foursis Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लोणावळा स्पेशल कॉर्न भजी. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. हे इथे एक स्वीट कॉर्न घेतले आहे, हळद, लाल मिरची पावडर, ओवा, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कॉर्नफ्लोअर, डाळीचे पीठ, तांदूळाचे पीठ आणि बारीक चिरलेला कांदा. आता या कॉर्नचे असे सुरीने दाणे काढून घेतले. सुरीनेच काढायचे, किसून घेतलं तर ते खूप बारीक लगदा होतो त्याचा. आपल्याला अख्खे कॉर्न पाहिजेत. हे असे कॉर्न काढून घेतले आहेत. आता भजी करण्यासाठी त्यात हळद घातली, लाल मिरची पावडर घातली, थोडासा ओवा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, हे तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडा कांदा, कांदाही तुमच्या आवडीप्रमाणे घातला तरी चालेल. डाळीचे पीठ तीन चमचे घातले, एक चमचा कॉर्नफ्लोअर, थोडेसे तांदळाचे पीठ, चवीप्रमाणे मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळे पाणी न घालता हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. या भजीला पाणी अजिबात वापरायचे नाही. हे असे हाताने चांगले कुस्करून मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मिश्रण चांगले एकजीव होते. अशा प्रकारे भजीचे एकजीव मिश्रण तयार झाले आहे. आता याची भजी करण्यासाठी कढईत तेल तापत ठेवले. तेल चांगले गरम झाले की त्यात भजी सोडून घेऊ. असे थोडे थोडे मिश्रण भजीचे त्या तेलामध्ये सोडायचे. गरम तेलात अशी खरपूस भजी तळून घ्यायची.
भजी अशी सगळ्या बाजूने मस्त खरपूस तळून तयार आहेत. ते आता आपण एका चाळणीत काढून घेऊ आणि टोमॅटो सॉस किंवा तुमच्या आवडीच्या चटणीबरोबर तुम्ही ही भजी सर्व करू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.